राज्य शासनाच्या शासकीय सुट्ट्याव्यतिरिक्त स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या अधिकारातील सुट्ट्या जाहीर करण्याच्या अधिकारानुसार जिल्हाधिकारी raghunathgawde यांनी यंदाच्या वर्षातील तीन स्थानिक सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. उर्स दरगाह सय्यद शाह तुराबुल हक परभणी यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, ज्येष्ठगौरी पूजननिमित्त बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि चंपाषष्ठी खंडोबा यात्रेनिमित्त शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अशा एकूण तीन सुट्ट्या अधिसूचनेद्वारे घोषित केल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय कार्यालये, जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्थांची कार्यालये तसेच कोषागार व उपकोषागार कार्यालये व इतर शैक्षणिक संस्थांना या सर्व सुट्ट्या लागू राहतील. या अधिसूचनेद्वारे लागू केलेल्या सुट्ट्या जिल्ह्यातील दिवाणी व फौजदारी न्यायालय, केंद्र शासनाची कार्यालये आणि बँकांना लागू होणार नाहीत, असे जिल्हाधिकारी raghunathgawde यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे.